शेतकरी मित्रांनो, तुमच्या बागेत करपा येतो तर तुम्हाला करपा ओळखता येतं का? आता मी हा तुम्हाला प्रश्न विचारतोय, तर तुम्ही म्हणत असाल हो, आम्हाला तर माहिती आहे करपा कसं असतं, हे असं असतं, हे डाग, हे पिवळे डाग, जळालेला पान असलं म्हणजे करपा. दादा, हे जर तुम्ही ओळख करप्याची सांगत असाल तर तुम्ही खूप लेट आहात. करपा ओळखायचं कसं त्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती मी आज सांगणार आहे. की हे जे डाग आहे हे तर खूप जुने झालेले आहे, आता करप्याचा अटॅक आलेला आहे, करपा खूप वाढलेला आहे, जेणेकरून आपलं 10-15% तो नुकसान होऊनच गेलेलं आहे, बरोबर. आता करपा सुरुवातीचे लक्षण असतात ते कसे ओळखायचे? हे नाही की बाबा हे जळालेले पान दिसले म्हणजे करपा आला आणि फवारा घ्या, तसं नाही. फवारा केव्हा घ्यायचा त्याची योग्य वेळ कोणती मी तुम्हाला आज सांगतो. आता हा तुम्हाला चांगला पान दिसत असेल, हा एक चांगला पान आहे, शेतकरी मित्रांनी कापून खाली फेकून दिलेला आहे. तर करपा ओळखायचा कसा, की सुरुवातीचे लक्षणं ओळखायचे कसे, तर थोडा बाहेर या. चला मित्रांनो, आता तुम्हाला हा जो पान आहे एकदम फ्रेश दिसत असेल, हिरवगार पान, बरोबर. पण सुरुवातीपासून याचा निरीक्षण करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे, कारण करपा हा खूप खतरनाक म्हणजे घातक रोग आहे केळी पिकासाठी. करप्यामुळे केळी हे 70-70, 80-80% सुद्धा खराब झालेली आहे. आता तुम्हाला सुरुवातीचे लक्षण करप्याचे कसे ओळखायचे मी तुम्हाला सांगतो. आता हा जो पान दिसतोय तुम्हाला आणि सूर्य दिसतोय, तर या पानाला असं सूर्याच्या दिशेने करून पाहायचं तुम्हाला, इकडे दाखवा जवळ. तर सुरुवातीला तुम्हाला असे लक्षणं दिसतील, हे दिसतंय असे स्पॉट, हे जे स्पॉट आहे हे करप्याची सुरुवात झालेली आहे. हीच वेळ आहे करपा नियंत्रणाची. तुम्ही मध्ये जे पान पाहिला की जे पूर्णपणे करपलेला होता, त्याच्या आजूबाजूला पिवळा आवरण होता, तो करपा दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या स्टेजमध्ये चालला गेलेला आहे. पहिली स्टेज जी असते ती पानाला सूर्याच्या दिशेने असं पाहायचं आणि तुम्हाला स्पॉट दिसतील. हे जे स्पॉट असतात हे असतात त्याचे अर्ली सिम्पटम्स. यावेळेस हीच ती योग्य वेळ की त्यावेळेस करप्याला आपल्याला कंट्रोल करणं खूप गरजेचं असतं. आता याच्या कंट्रोलसाठी तुम्ही ॲझॉक्सिस्ट्रोबिन प्लस डायफेनकोनाझोल आणि सल्फर हा एक ट्रिपल कॉम्बिनेशनवाला मार्केटमध्ये घटक आहे, ते त्याच्यासोबत activated potassium salt of long chain polyphos ते 30 ml घ्यायचा, ॲझॉक्सिस्ट्रोबिन, डायफेनाकोनाझोल आणि सल्फर ते 30 ml घ्यायचा आणि न्यूट्रीफाईट नावाचा जो घटक असतो एक मार्केटमध्ये activated potassium salt of long chain polyphos Privi कंपनीकडे आहे, ते 50 ग्राम. हे दोघांची फवारणी तुम्ही तुमच्या केळीच्या बागांवर ज्यावेळेस असे सिम्पटम, सुरुवातीचे सिम्पटम तुम्ही त्यावेळेस जर घेतली तर 100% तुम्ही करप्यावर नियंत्रण मिळवू शकतात. आणि करप्यामुळे जो 10-20% किंवा असे तुम्ही पाहत असाल की केळीमध्ये असे खाली कापून फेकलेले पान आहे कर्पग्रसित, त्याची गरज तुम्हाला पडणार नाही.
तर फवारा मी तुम्हाला सांगितला आहे, ॲझॉक्सिस्ट्रोबिन, डायफेनाकोनाझोल आणि सल्फर प्लस त्याच्यात activated potassium salt of long chain polyphos. व्हिडिओमध्ये तुम्हाला फोटो दिसत असतील. हे फोटो, हे जी औषधी आहे तुम्ही जर घेतली तर करप्यापासून तुम्ही 100% तुमच्या पिकाचा संरक्षण करू शकता. धन्यवाद.